N S E आणि B S E म्हणजे काय? भारतामध्ये दोन प्रकारचे शेअर बाजार आहेत. नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजे N S E आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजे B S E. National Stock Exchange हा भारतातील सर्वात मोठा आणि पूर्णतः इलेक्ट्रॉनिक trading असलेला शेअर बाजार आहे. इथे विविध प्रकारच्या गुंतवणुकींसाठी पर्याय आहेत, जसं की इक्विटी, डेरिव्हेटिव्ह, कमोडिटीज, करन्सी इत्यादी. एन एस ईचा प्रमुख निर्देशांक निफ्टी फिफ्टी, जो भारतातील टॉप पन्नास कंपन्यांच्या कामगिरीवर आधारित आहे. BSE हा भारतातील सर्वात जुना आणि प्रतिष्ठित शेअर बाजार आहे. इथे सहा हजाराहून अधिक कंपन्या लिस्टेड आहेत. बी एस ईचा प्रमुख निर्देशांक सेन्सेक्स, जो भारतातील टॉप थर्टी कंपन्यांच्या कामगिरीवर आधारित आहे. गुंतवणूकदार त्यांच्या गरजेनुसार कोणत्याही शेअर बाजारामार्फत ट्रेड करू शकतात. तुम्ही कुठे ट्रेड करता, N S E की B S E? Comment करा. आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.